मुंबई-गोवा राष्ट्रीय महामार्गावरील साईड पट्ट्या ह्या आता कचऱ्याचे माहेरघर बनल्या आहेत. वाढत्या नागरीकरणामुळे गावांचे शहरीकरण झाले असले तरी डम्पिंग ग्राउंडची व्यवस्था नसल्याने इंदापूर ग्रामपंचायतीने मुंबईकडील रस्त्याच्या साईड पट्टीवर कचरा टाकण्याची पद्धत अंगीकारली आहे. चौपदरीकरणामुळे महामार्गालगतची अनेक लहान मोठी गावे समृद्धीकडे वाटचाल करत असली तरी ग्रामपंचायतींच्या मनमानीमुळे गावठाण व गुरुचरण जागांवर अतिक्रमण झाले. त्यामुळे कचऱ्यासाठी जागा शिल्लक राहिली नाही. परिणामी गोळा झालेला कचरा महामार्गालगतच्या साईड पट्ट्यांवर टाकला जातो. हे चित्र रत्नागिरीपासून पनवेलपर्यंत पाहायला मिळते. महामार्गालगतचा कचरा पाळीव जनावरे, भटके श्वान, कावळे व अन्य पक्षी अस्ताव्यस्त करतात. त्यामुळे कचरा महामार्गावर येऊन पडतो, दुर्गंधी पसरते आणि कधीकधी जनावरांच्या भांडणामुळे अपघातही होतात. वाढत्या नागरीकरणामुळे जुन्या घरांचा मलबा, सिमेंट कॉन्क्रीटचा डेब्रिज टाकण्याचे प्रमाण देखील वाढले आहे. त्यामुळे प्रवाशांच्या मनात प्रश्न निर्माण होतो की हा राष्ट्रीय महामार्ग आहे की कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड? रायगड जिल्ह्यात पोलादपूरपासून पनवेलपर्यंत महामार्गालगत कचऱ्याचे ढीग दिसत असताना राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण डोळ्यावर पट्टी बांधून गप्प आहे, अशी प्रवाशांची तक्रार आहे. ज्या ग्रामपंचायतींकडे डम्पिंग ग्राउंड नाही त्यांना नवीन बांधकामांना परवानगी देऊ नये, अशी मागणीही होते. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांवर प्रशासकीय राजवट असून अधिकारी लोकप्रतिनिधींच्या सोहळ्यात रमलेले आहेत. गेल्या 2-4 वर्षांपासून ग्रामपंचायतींमध्ये प्रशासकीय राजवट असल्याने मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष होते. परिणामी महामार्गालगत कचरा डेपोसारख्या समस्या निर्माण होत आहेत. कोकणातील गणेशोत्सव जवळ आला असताना ग्रामविकास विभाग व रायगड जिल्हा परिषद याबाबत तातडीने उपाययोजना करतील का, हा प्रश्न प्रवाशांनी प्रशासनाला विचारला आहे. Janoday करिता मिलिंद माने, महाड.